youth Maharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी यूथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. होणार नाही. कोण म्हणतंय बंद होणार नाही?
आज माननीय आमदार बालराम पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली महाविकास आघाडीतर्फे आज आमच्यासोबत काँग्रेस जिल्हाध्यक्ष सुदामदादा पाटील, शिवसेना युवा नेते अच्युत राऊत अच्युत राऊत साहेब, अनिल नाईक साहेब, खारघर शहराध्यक्ष गिरमकर साहेब आणि सौ तेजस्विनी जगदीश घरत सह जिल्हा चिटणीस रायगड, माने मॅडम, ठाकूर मॅडम आणि इतर सहकारी हर्षल पाटील आणि इतर सहकारी. आज पत्रकार परिषद घेण्याचं कारण काल आमच्या हाती एक माहिती लागली. आमच्या एका मित्राने आम्हाला ती माहिती आणून दिली. खारघर पोलीस स्टेशनच्या आर टी आय दाखल केल्यानंतर जे जे रसई येथे बारचं सध्या बार चालू आहे, तर त्या संदर्भात मागे आंदोलनं झाली की खारघर हा नो लिकर झोन आहे, की दारूमुक्त शहर आहे आणि त्या शहरामध्ये सर्वपक्षीय लोकांनी आंदोलन केलं. त्याच्यामध्ये संघर्ष समिती हा माध्यम अतिशय उत्कृष्ट ठरला. दोन हजार तीन पासून ते कार्यरत होते. माननीय आमदार बालराम पाटील साहेब यांच्या माध्यमातून शेतकरी कामगार पक्षाची खारघरवरती अविरत सत्ता असताना दोन हजार सतरापर्यंत खारघर शहर हे मुक्त ठेवण्यास मदत झाली. पण आज अचानक सत्तांतर झालं आणि खारघरमध्ये दारूचं वाईन शॉप किंवा बारचं पेव फुटलं. तर या संदर्भात आता मोर्चे लढे मोर्चे झाले. तर याच्यामध्ये आता आम्ही आर टी आय दाखल केलेला आमच्या मित्रांनी. तर ते आर टी आय दाखल केल्यानंतर त्याच्यामध्ये धक्कादायक माहिती अशी आली की सर्वपक्षीय आंदोलनामध्ये माननीय श्री प्रशांत ठाकूर साहेब पण होते, जे आता स्थानिक आमदार आहेत ते सुद्धा होते, सर्व नगरसेवक बंधू होते आणि महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्ष होते. म्हणजे सर्वपक्षीय मोर्चा हा दारू नावाची व्यवस्था इथून नष्ट होण्यासाठीच होती. पण आज आर टी आयच्या माध्यमातून, खारघर पोलीस स्टेशनच्या आर टी आयच्या माध्यमातून आम्हाला ते निदर्शनास आलं की याच्यामध्ये भाजपचे पदाधिकारी आणि माजी नगरसेवक श्री गुरुनाथ महादेव गायकर यांचं त्याच्यामध्ये नाव आहे. हे अतिशय आमच्यासाठी धक्कादायक बाब आहे. म्हणून आम्ही माननीय प्रशांतदादा ठाकूर यांना त्यांना आमचं एक विनंती वजा हे आहे की याच्या संदर्भात जर आपला भाजपचा नग नगरसेवक याच्यामध्ये पदाधिकारी जर इन्व्हॉल्व इन्व्हॉल्व असेल, त्याच्यामध्ये जर भागीदार पार्टनर असेल, तर याच्यामध्ये तुमची भूमिका काय, तुमच्या भाजप पक्षाची याच्या या माध्यमातून भूमिका काय, यासाठीच आम्ही पत्र पत्रकार परिषद घेतलेली घेतलेली आहे. दोन हजार एक पासून खारघर हे दारूमुक्त शहर आहे. आता दारू हे दुकानं सुरू होऊन काहीतरी महिने लोटले असतील, काहींचं वाईन शॉपसाठी काही दिवस लोटले असतील, पण आमचं जे आंदोलन आहे ते कुठंही थांबलेलं नाही, याच्या पुढे थांबणार सुद्धा नाही. माननीय बाळाराम पाटील साहेब असतील, सुदाम पाटील साहेब असतील, अच्युत राऊत साहेब असतील, यांच्या माध्यमातून सर्व पक्षीय आंदोलन हे चालूच राहणार आहे. पण हे मध्यभागी ट्विस्ट, हे धक्कादायक गोष्ट बाहेर आली, त्यासाठी आम्हाला ही विचारणा करण्यात करण्यासाठी आज आम्ही पत्रकार परिषद.
आज आम्ही जी पत्रकार परिषद घेतलेली आहे त्या आपल्या माध्यमातून हा संदेश देण्याचा प्रयत्न करतोय का भाजप हा कसा दुतोंडी साप आहे. मग एकीकडे आंदोलनामध्ये पण हेच लोक आणि त्या व्यवसायामध्ये पण तीच लोक. आमचा व्यवसायाला विरोध नाही, पुन्हा आपल्या माध्यमातून सांगतोय, पुन्हा आपल्याच माध्यमातून आम्हाला विचारणार होईल का गुरुनाथ गायकर हे पूर्वाश्रमीचे शेका पक्षाचे नगरसेवक मग आज भाजपात गेलेत म्हणून राग. आमचा कुठल्याही व्यक्तीवर का कुठल्याही व्यवसायावर आमचा राग नाही. जी पार्श्वभूमी आता चाललेली आहे सद्यस्थिती, ज्याच्यामध्ये खारघरमध्ये आम्हाला दारू विक्री करून द्यायची नाही, कारण तसा ठराव ह्या लोकांनी घेतलेला होता याच्या अगोदरी पनवेल महानगरपालिकेने. मला वाटतं आपल्याच वर्तमानपत्रात आम्ही पाहिलंय का उत्पादन शुल्काचे अधिकारी सांगतात का असा ठराव करण्याचा अधिकार महापालिकेला नाही. माझं म्हणणं अधिकार आहे किंवा नाही याच्यापेक्षा इथल्या जनता ठरवेल तर दारू विक्री करायची की नाही. माझ्या मते येणाऱ्या काळामध्ये मतदान होऊ द्या, उभी बाटली आडवी बाटली, त्याच्यामध्ये ह्या दारूच्या विरोधात किती लोक आहेत हे आपल्या माध्यमातून त्यांना कळेलच. परंतु ज्या पद्धतीनं दोन्ही आमदार भाजपाचे विधान परिषद विधानसभेचे आमदार माजी आमदार बाळाराम पाटील साहेब असतील, श्रीजी घरत साहेब असतील, आदित्य नाईक असतील, आमचे सगळे सहकारी औचित्य असतील, आमचे घरत साहेब असतील, आमच्या काँग्रेस पक्षाचे कॅप्टन असतील, सर्व लोक इथे पक्षविरहित या आंदोलनामध्ये सर्व सहभागी झालेले होते. आणि त्याच्यानंतर ही आपण पाहिलं असेल या देशाच्या राजकारणात किंवा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये इथं कायदा सुव्यवस्था कसा पायदळी तोडवला जातो, त्याच्यामुळे एवढी मुजोरी या अधिकाऱ्यांमध्ये आलेली आहे. त्यांना कॉन्फिडन्स आहे की आम्ही भाजपच्या काळामध्ये आम्ही कुठेही काही करू शकतो, जनता आमचं काहीही वाकडं करू शकत नाही. पंजाबच्या शेतकऱ्यांना तेरा महिने रस्त्यावर संघर्ष करावा लागला, त्याच्याही पेक्षा अधिक काळ इथं संघर्ष करावा लागला, तरी आम्ही भले संख्येनं कमी जरी असलो तरी एक एक माणूस लाखाच्या क्षमतेने असणार आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये हे वाईन शॉप पूर्णपणे शिफ्ट किंवा बंद होत नाही तोपर्यंत महाविकास आघाडी आणि जी संघर्ष समिती आहे ते आंदोलन थांबवणार नाही आणि हा अविरत असा हा आंदोलन चालू राहणार आहे. अधिवेशन आता चालू झाले आणि पुन्हा हेच आमदार महोदय अधिवेशनात पण मागणी ह्यांचीच, विरोधाला पण हेच, म्हणजे जनतेच्या डोळ्यामध्ये धूळ फेकण्याचं काम बघितलं असेल, नायना असेल, मालमत्ता कर असेल, दारूबंदी असेल, लोकशाहीचा चौथा स्तंभ आपण आपला एक विश्वास आहे आणि आपण ती बाजू खंबीरपणे मांडत आला आहात म्हणून आपल्याकडे आम्हाला अपेक्षा जास्त आहेत. कारण शेवटी आम्ही प्रत्येकाकडे पोहोचू शकत नाही, परंतु आपल्याला मानणारा वर्ग, चाहता वर्ग भरपूर मोठ्या प्रमाणात आहे आणि त्याचाच फायदा जनजागृतीसाठी आपल्याला होणार आहे. माझी आपल्याला विनंती आहे का भाजपाचा खरा चेहरा ह्या लोकांना आपण दाखवा एवढीच विनंती. आपल्या माध्यमातून सांगतोय का आता ह्या महानगरपालिकेच्या निवडणुका आलेत म्हणून भाजपवाले इन्व्हॉल्व आहेत. ज्या दिवशी निवडणुका संपतील यांच्याच आशीर्वादाने सगळे धंदे चालू आहेत. इथले ठेकेदार बघा निकृष्ट दर्जाची कामं करतात. ते ठेकेदार कोण आहेत, यांच्या पाठीमागे छुपे हात कोणाचे आहेत? टक्केवारीसाठी यांचं सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता हा एकच यांचा कानमंत्र राजमंत्र आहे. यांना सत्तेच्या पलीकडे यांना काही देणं घेणं नाही. आज रोज बघतो का कित्येक गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक सुद्धा आज या पक्षामध्ये प्रवेश करतात. आज महाराष्ट्रात मी सांगायला काय वेगळं काही नकोय, अशा पद्धतीनं म्हणजे मागच्या महिन्यामध्ये पण जो प्रवेश झाला इकडल्या पक्षात उद्धव साहेबांच्या पक्षात सुद्धा काँग्रेसमध्ये असला त्यांनी बेंबीच्या डेटापासून बोंबलायचा आणि पुन्हा अलगद त्यांनी कानात सांगितलं बाबा मी येतोय, तर त्याला हात तुरे घालून त्याला पक्षप्रवेश द्यायचा. ही भाजपची कूटनीती आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जनता त्यांना त्यांचा घरचा आग नक्की दाखवेल.
जसं आता माझ्या सहकाऱ्यांनी सा- भूमिका मांडली, हा लढा काय आजचा नाही आहे. हा ग्रामपंचायती इथे हयात असताना जेव्हा ग्रामपंचायतीवर शेतकरी कामगार पक्ष शिवसेनेचं जेव्हा वर्चस्व होतं तेव्हापासूनचा हा लढा आहे. त्याच्यामध्ये संघर्ष समिती ही सातत्य ठेवून त्याचा पाठपुरावा घेत आहे. आता आपण बघत असाल निरसुख बार झाला, जसं आपण नाव घेतलं, जे जे रसोई झाला आणि गोल्ड कॉईन झाला. हे आत्ताच का आलं? यापूर्वी महानगरपालिका जोपर्यंत नव्हती हे का परमिशन यांना मिळालं नाही? मग महानगरपालिका आणण्याचा अट्टाहास कोणाचा होता? सत्ता कशासाठी हवी होती? सत्ते सत्ता विकासासाठी हवी होती का त्यांच्या, जसं आता हे आम्ही तुमच्या समोर खुलासा करतोय, त्यांच्या लोकांना मोठं करण्यासाठी आणि त्या सत्तेचा फायदा भोगून, आता जसं हे नाव आरटीआयच्या माध्यमातून बाहेर आलं, आता ही जी व्यक्ती आहे ही भाजपची नगरसेवक आहे, म्हणजे नगरसेवक काळ जरी संपला पण हे त्यांचे कार्यकर्ते आहेत. मग याच्यापासून लोकांना आम्हाला हेच दाखवायचं आहे की भाजपचा जो अजेंडा आहे आणि भाजपला जी सत्ता हवी आहे ती कशासाठी हवी आहे, की ह्या सगळ्या ज्या चुकीच्या गोष्टी आहेत ह्या त्यांच्या लोकांच्या मार्फत पदरात घालून घेऊन त्याच्यातनं पैसा कमवायचा, सत्ता कमवायची आणि लोकांच्या डोक्यात डोळ्यात धूळ फेक करायची, त्यासाठी हा त्यांचं काम चालू आहे. त्यांना ह्या विकासाशी काही पडलेला नाहीये किंवा कशाशी नाही पडलेला. जर इथल्या सत्ता सत्ताधाऱ्यांना जर खरोखर या शहराचा विकास हवा आहे, या शहराची जी प्रतिमा आहे शिक्षण शिक्षणाची नगरी म्हणून या या प्रतिमेला जर डाग लावायचा नसता तर त्यांनी परमिशन दिलं नसत्या.
कारण सत्ता आता हे जे अजित पवार साहेब असतील किंवा एक्साईज डिपार्टमेंटमधून ज्या परवाने आल्या हे यांच्याच सत्तेतनं आलेले आहेत. आज पाच वर्ष भारतीय जनता पक्षाची सत्ता होती, त्याच्यानंतर आता परत ते सत्तेवर बसले तेव्हा ह्या परवाने मिळाले, हे कुठल्या दुसऱ्या पक्षाच्या काळात मिळालेले नाहीयेत. आणि घोषणा देणारेही हेच, मोर्चा काढणारेही हेच, मोर्चामधनं दगड फेकणारेही हेच आणि लोकांच्या डोळ्यात धूळ फेकणारेही हेच आहेत. त्याच्यामुळे लोकांनी ही भूमिका या सत्ताधाऱ्यांची जी आहे त्या लोकांच्या डोळ्यात धूळ फेकून लोकांना वर्षानुवर्ष मूर्ख बनवायचं. इलेक्शन संपले, आता जर ही महानगरपालिकेचं इलेक्शन नसतं तर तिथे जो मोर्चा झाला त्याच्यामध्ये फक्त महाविकास आघाडीचीच लोक तुम्हाला मिळाले दिसले असते, त्याच्या पलीकडे सत्तेतला एकही माणूस, कार्यकर्ता, पदाधिकारी, आजी माजी कोणी दिसलं नसतं. त्यामुळे इलेक्शन आलंय म्हणून ही ही मोठे मोठे लोक त्याच्यात उतरलेत आणि ते त्यांचा अजेंडा ह्याच्यातनं साध्य करत आहेत. ठीक आहे, ते व्यापारी जे कोणी आहेत, आम्हाला आमचा व्यापाऱ्यांना विरोध नाही, ते त्यांचा पैसे लावून ते त्यांच्या कष्टाचं लावून ते व्यवसाय करतायत. तर त्या व्यवसाय करणाऱ्याच्या मागे जे हात आहेत हे कोणाचे आहेत हे जनतेला कळायला पाहिजे. जर हे हात आता हे जर सत्ताधिकाऱ्याचा हात नसतं तर कुठल्या कोणाची एवढी हिंमत झाली नसती का त्या एवढा मोठा ज्या ज्या गोष्टीला विरोध होतोय वर्षानुवर्ष ते गोष्ट लोकांच्या समोर आणण्याचं कोणाची धाडस झालं नसतं. पण हे जे धाडस होत आहे याच्या मागे सत्ता केंद्र आहे आणि सत्तेत जी लोक आहेत त्यांनी ह्या गोष्टीचं उत्तर या जनतेला देण्याचं गरजेचं आहे. खारघरच्या का आमच्या लोक याला का याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत, का या याचे पार्टनर आहेत आणि का खारघरमध्ये बार आणण्याचं त्यांचं मना मनोदय आहे हे त्यांनी स्वतः त्या लोक जनतेला हे मांडायला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. आणि शिवसेना पक्ष म्हणून आमची ह्या ह्या त्यांना स्थानिक सत्ताधिकाऱ्यांना आमदार साहेबांना ही विनंती आहे का तुमचीच लोक जर हे करत असतील तर तुम्ही जो आंदोलन करून तुम्ही पुढाकार घेताय आणि कारवाई करतात हे जे काही ढोंग आहे हे तुम्ही बंद करायला हवं. का तुमच्या डोळ्यात सुद्धा ही लोक धूळ फेकतायत का हेही आम्हाला कळायला हवं. तुमची भूमिका जर प्रामाणिक असेल तर मग तुमचे पदाधिकारी कार्यकर्ते तुम्हाला फसवतायत, तुमच्या लोकांना फसवतायत, या खारघरच्या नगरीतल्या लोकांना फसवतायत, हे आपण स्वतः हे करून त्या लोक संबंधित व्यक्तीवर जर आपण इथले आमदार आमदार सत्ताधीश महानगरपालिकेची सर्व सत्ता तुमच्याकडे आहे, तुम्ही जर कारवाई करणार का हे आम्हाला या आपल्याकडून उत्तराची अपेक्षा आहे. आणि निश्चित आपलं धोरण पाहता ज्या ज्या पद्धतीने आपण या मोर्चामध्ये सहभाग घेतला होता आम्हाला ही अपेक्षा आहे का ह्या अशा वृत्तीला तुम्ही पाठीशी घालणार नाही आणि त्यावर तातडीने कारवाई करून जनतेला एक चांगला संदेश द्याल अशी आम्ही तुमच्याकडून अपेक्षा बाळगतो.
यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.